राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार व सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्या नेतृत्वात मुंबई मातोश्री बिर्ला सभागृह, मुंबई येथे सोशल मीडियाच्या राज्यव्यापी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब पाटील, सोलापूर लोकसभा अध्यक्ष मल्हार शिंदे यांच्या नेतृत्वात शहर जिल्ह्यातून शेकडो कार्यकर्ते मुंबईला मंगळवारी रात्रीच्या सुमारास रवाना झाले. येणाऱ्या काळात राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी व पक्ष संघटन वाढीसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. या संदर्भात बोलताना शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी अधिक माहिती दिली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, एकच वादा अजित दादा, पार्थ दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, संतोष भाऊ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, जुबेर भाई आप आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैच्या घोषणांनी पार्क चौक परिसर दणाणून सोडला. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब पाटील, सोलापूर लोकसभा अध्यक्ष मल्हार शिंदे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.